नमस्कार, आपण पाहत आहात RAYAT SANWAAD news channel. Paranda तालुक्यातील आनाळा येथे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील आनाळा येथे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आंबी पोलीस ठाण्याचे पी एस आय खचकड यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमास आनाळा गावचे सरपंच ज्योतिराम आबा क्षीरसागर, उपसरपंच कल्याण शिंदे, पत्रकार निशिकांत क्षीरसागर, लहुजी शक्तिसेनेचे अध्यक्ष संतोष अशोक शिंदे, आर पी आय अध्यक्ष दादासाहेब सरवदे, कैलास शिंदे, उपाध्यक्ष तानाजी शिंदे, बापूसाहेब क्षीरसागर, हरिभाऊ शिंदे, पत्रकार साजिद भैया शेख, विकास सरवदे, मेजर राजेंद्र शिंदे, मुकेश पाटील, रावसाहेब सरवदे, अतुल सरवदे, शरद कदम, रामा सरवदे, पप्पू सरवदे, लखन सरवदे, प्रवीण सरवदे, चंद्रकांत सावंत, समाधान नलवडे, बाबू शिंदे आदींसह लहुजी सैनिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.